वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. अशा या पंढरपूर वारीत यंदा चाळीसव्या वर्षात डॉक्टर विश्वास सापटणेकर यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री मानव सेवा मंचाचे शेकडो स्वयंसेवक व सेवाभावी डॉक्टर मंडळी आपली निस्वार्थ सेवा देतात. सालाबादप्रमाणे यंदाही डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर राजेश मढवी यांनी आपल्या समूहासह नातेपुते येथील आरोग्य शिबिरात माऊलीच्या चरणी आपली सेवा अर्पण केली. या शिबिरात हजाराच्या वर माऊलींना अंगदुखी, पायदुखी, सर्दी, पडसे, ताप, अतिसार, उच्च रक्तदाब, जुलाब अशा विविध आजारांवर औषधोपचार, सलाईन, मलमपट्टी अशा प्रकारे इलाज करण्यात आला. त्याचबरोबर छोट्या शस्त्रक्रिया, टाके घालणे, पायदुखीसाठी तेलाचे मसाज अशा सेवा देण्यात आल्या. यासाठी संस्थेच्या वतीने surgeon doctor Vishwas Sapatnekar, doctor Rajesh Madhvi, doctor Beke, doctor Rao, doctor Bapat, Jyoti Hardikar, Ravindra Karadkar, Vinay Naphade, Nishikant Mahakal, Rajendra Shah, Uday Powlikar आणि इतर सेवेकरी सेवा देत होते.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो याउरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
बाप बंधू तूच, आई तूच माझी, सोबती अखंड माझ्या कृपा ही तुझी. चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. तेजाची मजवरी तुझी छत्र सावली, हो उभा जन्म तुझी पावली. माऊली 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 विठ्ठल माऊली.